तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
महाराष्ट्रामध्ये 20 ते 21 जागा मिळतील असा त्यांचा अंदाज आहे महायुतीला.
1500 लोकांचा सर्वे आहे, सी वोटरचा सर्वे आहे. सी वोटर म्हणजे 1500 लोक. एका लोकसभेमध्ये 22 लाख मतदार, 23 लाख मतदार आहे एका लोकसभेत. आणि 48 लोकसभेत जर पकडलं तर बऱ्यापैकी 10-12 त्या ठिकाणी 5-6 कोटी मतदान असेल, जास्त असेल. तात्पर्य आहे की 1500 लोक कसे ठरू शकतात? सी वोटर 1500 लोक कसे ठरू शकतात? आणि हेच राजस्थानमध्ये होतं, हेच मध्य प्रदेशमध्ये होतं, हेच छत्तीसगडमध्ये सी वोटर सांगायचे. मला आक्षेप नाही आहे कुणावर, पण सी वोटरच्या म्हणण्यावर कुठलाही सर्वे होत नाही. पंढरपूरची जनता काय म्हणतं, सोलापूरची जनता काय म्हणतं, माळ्याची जनता काय म्हणतं, याला अर्थ आहे. शेतकरी शेतमजूर काय म्हणतो, ज्या गरीब माणसाला मोफत अन्न 2029 मध्ये मिळणार तो काय म्हणतो आहे, शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला 12,000 मिळत आहेत. शेवटी 50 कोटी लोकांना देशामध्ये गरीब कल्याणाच्या योजनेचा लाभ मिळाला. महाराष्ट्रात जर पकडलं तर 6.5 कोटी लोकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला. 6.5 कोटी लोकांना वेगवेगळ्या योजनेतनं. शेवटी घेतलेलं मत हे कर्ज घेतलं आहे आणि मताचं कर्ज परत करणे आम्ही उपकार करत नाही. मताचं कर्ज कसं आम्ही परत करतो आहे, पुन्हा मतं मागताना आम्हाला काहीतरी पाहिजे आहे आणि म्हणून आम्हाला मोदींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने कामं झाले ती कामं आम्ही पोहोचवतो आहे. सी वोटरच्या भरोशावर आम्ही आमचं राजकारण करत नाही.